कन्नड तालुक्यातील जळगाव घाट येथे गणेशोत्सवानिमित्त यंदाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथा हा सोहळा रौप्य महोत्सव म्हणून साजरा होतोय. गेल्या पंचवीस वर्षापासून चालत असलेल्या या परंपरेला यंदा अठ्ठेचाळीस वर्षे पूर्ण झाली आहे. एकवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मुख्य सोहळ्यासाठी गावात जय्यत तयारी सुरू असून नामवंत संत महंताचा सहभाग लाभणार आहे. गावकरी आणि तरुण मंडळींनी भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील जळगाव घाट हे गाव आज भक्तिमय वातावरणाने न्हायले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून इथे दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा याचे आयोजन होत आहे. या धार्मिक परंपरेला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले असून रौप्य महोत्सव साजरा केला जात आहे. एकतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मुख्य सोहळ्यासाठी गावात जय्यत तयारी सुरू आहे. भव्य धर्म मंडप, सजवलेली मिरवणूक आणि भागवताचार्यांच्या मुखातून होणारी रामकथा हे सप्ताहाचे खास आकर्षण असेल. परमपूज्य प्रभुनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त होणाऱ्या या कार्यक्रमात नामांकित संत महंत सहभाग होणार आहेत. गावकरी उत्सव समिती आणि तरुण मंडळांनी सर्वांनी या भक्ती सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन केले गेले आहे. News Xpress साठी डॉक्टर निलेश पवार यांची बातमी.